नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज वार शनिवार आहे आणि आता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि आता मी जस्ट ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आता इथे सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि सकाळची जी कामं असतात, देवपूजा करणे, त्याचबरोबर सकाळी मी वेदांचा टिफिन केला होता, महेश यांचा पण नाश्ता वगैरे झाला होता, त्यामुळे ते आज निघाले होते. त्यांच्या जाण्यानंतर आता मी हे सगळं आवरून घेते. सुरुवातीला मी झाडलोट वगैरे केली, बाहेर रांगोळी काढली आणि देवपूजा पण करून घेतली. आणि त्यानंतर आता इथे मी किचनमध्ये आले आणि सकाळी जी भांडी पडली होती ती सगळी आता घासून घेते. भांडी सगळी क्लीन झाल्यानंतर मग पुढच्या कामाला मला लागायचं होतं.
तर आता माझे भांडी घासून झालेले आहेत आणि आता मला वाळलेले कपडे घड्या घालून ठेवायचे आणि धुतलेले कपडे वाळत टाकायचे. तर आता इथे गॅलरीत आली आहे, तर थोडंसं ऊन घेते, खूप छान वाटतंय. आता जस्ट 11:30 वाजलेत आणि बरीचशी कामं माझी झाली आहेत. आता फक्त दुपारचा स्वयंपाक आहे माझा आणि केतूचा. तर बघूया आता सोया राईस बनवायचा आहे का दुसरं काय बनवायचं आहे ते अजून काय ठरलं नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता गॅलरीमध्ये अशा पद्धतीने हे ठेवलेलं आहे आमचं व्यायामाचं सामान आणि इथे झाडं आहेत आपली. आणि इथे तुम्ही बघू शकता ही झेंडूची फुलं आहेत, म्हणजे देवांना वाहिलेली फुलं आहेत ना, ते का मी कुंडीत काढून ठेवते, म्हणजे त्याचं पण आपल्याला खत करता येतं. तर असं आहे. सध्या झाडांना कुठे फुलं येत नाही आहेत, तर आता मी नवीन खताच्या शोधामध्ये आहे. ऑनलाईन मी एक खत बघितलेलं आहे झाडांसाठी, तर मला वाटतंय ते चांगलं आहे, कारण त्याचे रिव्ह्यू पण मी बघितले. तर ऑर्डर करेन ते आणि आल्यावरती तुम्हाला दाखवेन मी. तर चला आता पहिले कपड्यांच्या घड्या घालून घेते.
तर इथे मी कपड्यांच्या घड्या घालता घालता मला आठवलं की मला एक कमेंट आली होती सायलीताईंची. त्यांना महेश यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी जो वन पीस घातला होता तो त्यांना आवडला आणि त्याची त्यांनी मला लिंक मागितली, परंतु मी त्यांना कमेंटद्वारे सांगितलं होतं की तो वन पीस मी एका लोकल दुकानातून घेतला आहे. तर त्यांच्या दुकानातून मी यापूर्वीसुद्धा 2 वेळा खरेदी केलेली आहे आणि त्यांचे ड्रेस मला खूप आवडतात, म्हणून मी नेहमी दरवर्षी त्यांच्याकडूनच घेत असते. तर यावेळेस पण मला त्यांच्याकडून ड्रेस घ्यायचा आहे, बघूया आता यावेळेस मला जर का आवडला तर मी नक्की घेईन आणि तिथे गेल्यावरती मी त्यांना नक्की विचारेन की ते जर ऑनलाईन बिझनेस करत असतील तर मी त्यांची लिंक असेल तर ती नक्की तुम्हाला देईन त्यांना विचारून. आणि इथे मी कपड्यांच्या घड्या घालत होते आणि केतू मध्ये मध्ये येत होती, तिचे काहीतरी मस्ती चालू होते.
तर इथे धुतलेले कपडे बादलीत काढून घेतलेत आणि स्टँड पूर्ण रिकामा केला आहे. आणि वेदांच्या रूममध्ये तुम्ही बघू शकता सगळीकडे पसारा आहे, कारण आमच्या तिकडच्या लास्ट बेडरूममधला जो काही पसारा आहे आणि पॅसेजमध्ये आपलं जे काही वॉर्डरोबचं काम चालू आहे तिकडचं पण सगळं सामान आम्ही इथे आणून ठेवलेलं आहे. तर असं सगळा पसारा झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
तर याच बेडरूममध्ये सगळा पसारा ठेवला आहे. काम सगळं झाल्यानंतर आमचं जे वॉर्डरोबचं काम होईल तेव्हाच आम्ही हे सगळं परत व्यवस्थित ठेवू. आता चला मी कपडे वाळत घालते.
तर आज मी मशीन लवकर लावली होती, त्यामुळे मशीन लवकर झाली म्हणून आता पटकन म्हटलं कपडे वाळत टाकूया, नाहीतर जर का कपडे वाळत टाकायचं राहून गेलं तर डायरेक्ट संध्याकाळी मला आठवण येते. ॲक्च्युली मला कपडे वाळत टाकायला खूप कंटाळा येतो. हे काम तर मी वेदांत आणि केतकीला देत असे, परंतु आता केतू कशी अभ्यासाचं चालू आहे, तिचं अभ्यासामध्ये डिस्टर्ब नको व्हायला म्हणून तिला मी आता काय सांगत नाही जास्त काम. पण वेदांतला मी नक्की सांगते. पण वेदांत पण मग लेट येतो, 4:30-5ला येतो. मग त्याला पण सांगितलं की तो त्याची कामं करत असतो, मग त्याच्या मर्जीने तो करतो. आणि मग सगळ्यांच्या मर्जी बघत बसले तर मग वेळ होतो कपडे वाळत टाकायला. त्यामुळे मग मी म्हटलं पटकन करून घेऊया, वाळत टाकून घेऊया. तर आता लंचचं टायमिंग झालं होतं आणि काय करू दोघींसाठी म्हणून विचार करत होती. तर तेवढंच आठवलं, आता जरा आज बेसन पोळी करूया, पटकन होते. वेदाने आम्हाला सक्त ताकीद दिली आहे की जेवढं होईल तेवढं दिवसभरात प्रोटीन खायचं. त्यामुळे मी इथे आज बेसनचे पोळे बनवते. तर बेसनमध्ये हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, मीठ आणि टॅमॅटो, कांदा सगळं टाकलं आणि याला तुम्ही बेसनची पोळी म्हणू शकता, त्याचबरोबर चिला पण बोलू शकता. तर सगळे आता मी पोळे बनवून घेते आणि इथे मी ह्यासाठी डोशाचा जो तवा असतो त्याचा वापर केलेला आहे.
तर इथे सर्व बेसन पोळी माझी रेडी झालेली आहेत. तर आता मी आणि केतू आज लंचमध्ये बेसन पोळी खाणार आहोत. तर चला आता इथे केतूला वाढलेला आहे. यू उठ बाळा, चला आवर, हात धुवून घे. आणि हॉलमधला जो सोफा आहे तो आज बदललेला आहे, म्हणजे त्याची जागा बदललेली आहे.
इथून इथे आणले.
नेहमी इथे असतो आपला आणि इथे कॉर्नर पीस ठेवलेला आहे आणि आता इथे आम्ही ठेवला आहे जरा चेंज म्हणून, बरोबर ना. आणि आतमध्ये बेडरूममध्ये काम चालू आहे. घे आणि हात धुवून घे.
तर आता वेदांत निघालाय जिमला. अरे एवढं काय तोंडाला सगळं झाकलंय,
हा, मी तसंच जातो, धूळ वगैरे सगळं उडतं ना.
<laughs> असं घाबरेल कोणतरी.
घाबरवण्यासाठीच येते.
हो बरं, कधी येशील?
येईन एक तासात.
बघ वाजलेत आता 5 वाजून 5 मिनिटं झालेत, म्हणजे आपल्या घड्याळ तसं पुढे आहे.
बाय.
Bye bye. आणि केतू तुझा क्लास कधी आहे?
6:30.
6:30. आता काय खाणार आहेस?
ते तू बनवते ते खाणार आहे.
ठीक आहे. आता जस्ट मी सोया राईस बनवलेला आहे, तर तो आता 5 मिनिटांनी काढते, देते तुला मी. हां बसा मॅडम अभ्यास करत.
येस.
काम चालू असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना हॉलमध्ये बसावं लागतं, हालताच येत नाही, इकडे तिकडे जाताच येत नाही आहे. या गॅलरीतून किचनमध्ये, सॉरी गॅलरीत जायचं नाही तर किचनमध्ये, नाही तर दादाच्या बेडरूममध्ये, बरोबर ना? दादाच्या बेडरूममध्ये बसायला काही जागाच नाही आहे. पण ठीक आहे, आवर तुझं तू. संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि केतूला भूक लागली आहे आणि मी बनवलं आहे सोया राईस, त्यामध्ये पनीर पण घातलेलं आहे. एवढ्या छोट्या बाउलमध्ये खायचं आहे बाळा तुला?
हम्म.
थोडंसंच खायचं आहे.
हम्म.
चला तिला वाढते पटकन. पनीरचे पण मोठे मोठे तुकडे आहेत. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर मी चहा ठेवला आहे. तर आता रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहोत. महेश आता जस्ट आले. तर आज स्वयंपाकात काय केलं ते तुम्हाला दाखवते. आज स्वयंपाकामध्ये ज्वारीची भाकरी आणि इथे आहे मेथीची सुकी भाजी, इथे कढी बनवलेली आहे मस्त अशी.
मला पाण्याची गाडी आहे ना.
आणि दुपारी मी इथे पनीर आणि सोया घालून केलेला राईस आहे. आणि आता रात्री मी काय पांढरा भात लावलेला नाही आहे, हाच भात आहे. तर आता आम्ही सगळेजण जेवतो आणि जेवण झाल्यानंतर तुमच्याशी बोलते. तर मंडळी आता मी आलेली आहे बेडरूममध्ये. तर आपलं काम कितपत झालेलं आहे ते दाखवण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे इथे हे दरवाजे ठेवलेत, म्हणजे दरवाजे रेडी करून ठेवलेले आहेत वॉर्डरोबचे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता बॉक्स पण तयार झाले त्यांचे, हे बॉक्स. तर अशा पद्धतीने काम चालू आहे. तर बघू आता किती दिवसात होतं आहे, अजून 4-5 दिवस तर लागतीलच पूर्ण काम व्हायला. तर परत एकदा दाखवते तुम्हाला, परत तुम्हाला एकदा व्यवस्थित दाखवते. तर इथे वॉर्डरोबचे आपले हे दरवाजे त्यांनी तयार करून घेतलेले आहेत. तर हे जे उंच दरवाजे आहेत ते आपले ड्राय एरियामध्ये जे आपलं वॉर्डरोब चालू आहे तिकडचे आहेत आणि हे जे आहेत ते या वॉर्डरोबचे आहेत. त्याचबरोबर इथे त्यांनी ड्रॉवर तयार केलेला आहे, भरपूर मोठा झालेला आहे हा ड्रॉवर, बघू शकता. तर अशा पद्धतीने हे इतपत काम झालेलं आहे आपलं. आणि याचा वरचा जो डोअर आहे तो सुद्धा इथे त्यांनी रेडी करून ठेवलेला आहे. हे बघा, हा डोअर आहे त्याचा वरच्याचा, आणि हा जो डोअर आहे तो आपल्या ड्राय एरियाचा आहे. तर मंडळी आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि मला खूप झोप येते, कारण दुपारी अजिबात माझी झोप होत नाही आहे. तर व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.